कोल्हापूर जिल्ह्यात लोकप्रिय ठरलेल्या व नवव्या वर्षात यशस्वी पदार्पण केलेल्या News Marathi 24च्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल. अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी विक्रमसिंह घाटगे. माननीय समरजित सिंह घाटगे, अध्यक्ष, शाहू उद्योग समूह, कागल. माननीय अमरसिंह घोरपडे, उपाध्यक्ष. माननीय जितेंद्र चव्हाण, कार्यकारी संचालक. सर्व संचालक मंडळ, छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना, कागल. शिक्षण आयुक्त कार्यालय, पुणे येथील शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्य अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यामधून जवळपास 550 पर्यंत सेवानिवृत्त कर्मचारी, मयत कर्मचारी यांचे कुटुंबीय उपस्थित होते. या आंदोलनामध्ये मयत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तसेच 2005 पूर्वी अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करावी याकरिता पुणे आयुक्त कार्यालय येथे तीव्र आंदोलन करण्यात येऊन मागणीचे निवेदन देऊन शिक्षण आयुक्त पुणे यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये संघटनेचे राज्याध्यक्ष प्राध्यापक विजय शिरोळकर, कार्याध्यक्ष प्राध्यापक योगेश्वर निकम, उपाध्यक्ष प्राध्यापक संपत कदम, राज्य संपर्क प्रमुख भास्कर देशमुख, पुणे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गोविंद गोडसे आदींनी सहभाग घेतला. कुटुंब प्रमुख म्हणून पेन्शनविषयी तीव्र भावना शासनास कळवण्याचे शिक्षण आयुक्त यांनी आश्वासित केले. राज्य कार्यकारिणी, सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. पुणे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गोविंद गोडसे आणि जिल्हा कार्यकारिणी आंदोलनाची तयारी उत्तम प्रकारे केली होती. राज्याच्या कानाकोपऱ्यामधून आलेले सर्व उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी एकत्र येऊन जुनी पेन्शन मिळाल्याशिवाय थांबायचं नाही अशा भावना मांडून तीव्र आंदोलन छेडले. महाराष्ट्र राज्य सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी जुनी पेन्शनबाबत निर्णय घेतल्यास अर्थसंकल्पीय अधिवेशन कालावधीमध्ये आझाद मैदान येथे आमरण उपोषण छेडण्यात येईल असा निर्वाणीचा इशारा संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक विजय शिरोळकर यांनी देऊन आंदोलनाची सांगता करण्यात आली. News Marathi 24, कोल्हापूर.